महाराष्ट्रामध्ये 7 महिन्यात 14 लाख 70 हजार मतदार वाढले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी मतदारांमध्ये ही वाढ झाली आहे. तर निवडणूक आयोगाने 4 लाखांपेक्षा जास्त मतदार वगळले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकूण मतदारांची संख्या 9 कोटी 84 लाखांवर गेली आहे. निवडणुकीची प्रक्रिया 3 टप्प्यात घेण्याचं निवडणूक आयोगाचं नियोजन. ABP माझाला सूत्रांची माहिती. नोव्हेंबरमध्ये zilla parishad आणि panchayat samiti निवडणुका, डिसेंबरमध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या, तर जानेवारीमध्ये सर्व महापालिका निवडणुका होतील अशी माहिती. दिवाळीच्या मुहूर्तावर एसटी कर्मचाऱ्यांचा आत्मक्लेश आंदोलनाचा इशारा. सरकारने कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप. आमदार Gopichand Padalkar संघटनेचा आरोप. राज्यातील रस्त्यांच्या खड्ड्यांवरून high court कडून मनपाची कानउघडणी. खड्ड्यांमुळे 12 जणांचा मृत्यू. high court ने व्यक्त केला संताप. एका आठवड्यात खड्डे बुजवण्याचे high court चे आदेश. दोषी कंत्राटदारांवर कारवाई करण्याचेही आदेश. vasai मध्ये वाहतूक कोंडीमुळे 2 वर्षांच्या चिमुकल्याचा मृत्यू. वाहतूक कोंडीमुळे अँब्युलन्स 5 तास mumbai ahmedabad highway वर अडकलेली. दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघाच्या निवडणुकीचे निकाल जाहीर. abvpने 4 पैकी 3 प्रमुख पदांवर विजय मिळवला. abvpचे aryan maan निवडणुकीत अध्यक्षपदी विजयी, तर NSUIचे rahul isala उपाध्यक्षपदी विजयी. ॲप आधारित कॅब सेवांचं भाडं परिवहन विभागाकडून निश्चित. प्रति किलोमीटर 22 रुपये 72 पैसे. मागणीच्या कालावधीत हे भाडं दीडपट वाढवण्याची मुभा, तर मागणी नसलेल्या काळात 25% कमी भाडं आकारावं लागणार. या होत्या वेगवान घडामोडी. इकडे एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा ABP majha.
ये अलग किताब पढ़ी मैंने।